आज आपण बनवणार आहोत sole bhaji. तुरीचे दाणे कढईमध्ये घेऊन असे भाजून घ्यायचे. भाजल्यानंतर खलबत्त्यात घेऊन असे आबडधोबड थोडे कांडून घ्यायचे आणि थोडं त्याच्यात पाणी मिक्स करून थोडं आणखी कांडून घ्यायचे. व्यवस्थित कांडणी झाल्यानंतर आपण त्यांना त्यामध्ये थोडे पाणी टाकून साईडला ठेवून देऊ. नंतर भाजीसाठी लागणारा मसाला तयार करू. हे अशा प्रकारे मी खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेले आहेत. मिक्सरमधून पण काढता येतात, पण त्याला चव नाही येत व्यवस्थित. चवदार भाजी येण्यासाठी असे खलबत्त्यामध्ये कांडून घेतलेले व्यवस्थित राहते. तर आपण आता हे सर्व याच्यामध्ये पाणी टाकून थोडं साईडला ठेवून देऊ आणि भाजीसाठी मसाले तयार करू. तर कढई गॅसवर ठेवली, थोडं तेल टाकलं त्याच्यामध्ये, कमी प्रमाणातच घ्यायचं तेल. तेल थोडं गरम होईस तर वाट पाहू. आपलं तेल आता गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडं जिरं आणि लसूण पेस्ट, आप लसूण पण आपण खलबत्त्यामधूनच काढून घेतलेला आहे. नंतर तो थोडा होऊ देऊ तेलामध्ये. अशा प्रकारे लसूण आपला आता बऱ्यापैकी झालेला आहे. थोडा रंग चेंज झालेला आहे लसणाचा. आता याच्यामध्ये टमाटर टाकून थोडं परतून घेऊ. आता पूर्ण मसाले, तिखट, हळद आणि थोडा आपल्या घरी जोही मसाला आपण वापरता तो मसाला सर्व एकत्रित करून एकत्रित आपण याच्यामध्ये टाकून देऊ. टाकल्यानंतर तो मसाला पूर्ण तेलामध्ये होऊ देऊ. अशा प्रकारे तेलामध्ये पूर्ण मसाला झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे आपण तुरीचे दाणे काढून ठेवलेले होते त्यात पाणी मिक्स करून टाकून देऊ. हे असे टाकल्यानंतर याला आता उकळी येईपर्यंत आपण थोडं शिजू देऊ. आपल्याला पाणी जेवढे हवे आपण तेवढे टाकू शकता, जास्त पातळ पण नको. मी तीन जणांच्या हिशोबाने यामध्ये पाणी टाकलेलं आहे. अशा प्रकारे आता आपण उकळी येईपर्यंत राहू देऊ. उकळी आल्यानंतर थोडी कोथिंबीर टाकायची, परतून आपली भाजी तयार. चवीनुसार हे मीठ टाकलं, थोडी उकळी येईपर्यंत थांबू.
आपल्या भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आता आता याच्यामध्ये आपण थोडी कोथिंबीर टाकू आणि थोडा वेळ आणखी उकळी येऊ देऊ. ही अस्सल गावरान गावाकडील पद्धतीने साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेली भाजी आहे मित्रांनो. आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. अशा प्रकारे आपली भाजी बनवून तयार झालेली आहे आता. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.